सह्याद्री वाहिनी प्रत्येक घरासाठी घरातल्या प्रत्येकासाठी सायंकाळी पाच वाजता शनिवारी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी रविवारी सकाळी आठ वाजता आणि रात्री आठ वाजता देई ਅਮਜੀ ਮਾਟੀ ਅਮਜੀ ਮਾਨਸ ਅਮਜੀ ਮਾਟੀ ਅਮਜੀ ਮਾਨਸ ਅਮਜੀ ਮਾਟੀ ਅਮਜੀ ਇਮਾਨਾ ਅਮਜੀ ਮਾਟੀ ਅਮਜੀ ਮਾਨਸ ਅਮਜੀ ਮਾਟੀ ਅਮਜੀ ਮਾਨਸ एखाद्या पाहुण्याचं स्वागत करायचं असेल घर किंवा ऑफिस सुशोभित करायचं असेल शुभ कार्यासाठी स्टेज सजवायचं असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं मन जिंकायचं असेल तर आपल्याला फुलंच उपयोगी पडतात बाजारात फुलं सहजपणे उपलब्ध होतात पण ती तिथपर्यंत कशी पोहोचतात त्यांच्या निर्मितीसाठी किती मेहनत घ्यावी लागते हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण कधी करत नाही या फुलांची शेती हा ग्रामीण भागातल्या प्रमुख व्यवसायांपैकी एक आहे आजच्या या भागात आपण पुणे जिल्ह्यातल्या थेऊर मध्ये फुलांची शेती करणारे उद्योजक विजय कुंजीर यांची यशोगाथा जाणून घेऊया थेऊरला जाण्यासाठी मुंबईहून आपण पुण्याच्या दिशेने प्रवास सुरू करतो या प्रवासात खोपोली मागे टाकल्यानंतर एक्सप्रेस वेच्या प्रवासाचा आनंद घेत आपण पुणे सोलापूर रस्त्याला लागतो सोलापूर महामार्गावर थेऊरला जाण्यासाठी फाटा लागतो थेऊर हे महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध अशा अष्टविनायकांपैकी एक स्थान थेऊरच्या श्री गणपती मंदिरात दर्शनासाठी भक्तांची अखंड रेग लागलेली असते थेऊरचा गणपती श्री चिंतामणी या नावाने प्रसिद्ध आहे श्री चिंतामणी मंदिर आकर्षक आणि सुंदर आहे अनेक भाविक रोज या ठिकाणी गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेतात थेऊरच्याच परिसरात साखर कारखाना घोड्यांचा स्टड फार्म आहे शहरापासून जवळ असलं तरी गावच वेगळेपण टिकवून ठेवलेलं असं हे ठिकाण आहे गावात प्रवेश केल्यावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला फुललेली शेत आपलं लक्ष वेधून घेतात आणि मन प्रसन्न करतात याच रस्त्यानं पुढे गेलं की आपल्याला भल्या मोठ्या शेतांमध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण रचना दिसू लागतात त्यांनाच पॉलीहाऊस असं म्हणतात ही भली मोठी पॉलीहाऊस ऑर्किडच्या फुलांच्या शेतीसाठी वरून मजबूत आच्छादन असल्यामुळे पॉलीहाऊसच्या आतलं वातावरण बाहेरच्या पेक्षा एकदम वेगळं आणि गार असत इथे तापमान विशिष्ट पद्धतीनं नियंत्रित केलं जात आपण इथे समोर बघतोय ती आहेत ऑर्किडची रंगीबेरंगी फुलं या फुलांची बाग फुलवणारे शेतकरी आहेत विजय कुंजीर विजय कुंजीर यांची या गावात पूर्वीपासूनच शेती होती वडील एका कारखान्यात कामाला होते पण त्यांनी नव्वदच्या दशकात नोकरी सोडली आणि आपल्या शेतीकडे जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली विजय यांना शेतीच्या कामांची सवय लहानपणापासूनच होती वडिलांनी पूर्ण वेळ शेती करायचं ठरवल्यावर विजय सुद्धा त्यांना मदत करू लागले आणि त्यातच रमले वडिलांची माझ्या पारंपरिक आठ एकर शेती आहे ह्याच्यातनं मी गहू ज्वारी बाजरी ऊस केळी टॅमॅटो फ्लावर कोबी हे पिके घ्यायचो ह्याच्यातनं माझं वर्षाचं जे उत्पन्न होतं ते अत्यंत कमी होतं माझे मित्र आहेत संतोष कारबोळ यांची पॉली शेती होती त्यां ते, ते फुलांची शेती करत होते त्यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली मला काहीतरी नवीन शेतीमध्ये करायचं आहे ह्या दृष्टीने मी त्यांच्याकडे विचार मांडला त्यांच्याकडनं ऑर्किडची फुल शेती करावी हे त्यांच्याकडनं मला ज्ञान मिळालं आणि त्यांच्यानुसार मार्गदर्शनाखाली मी आज ऑर्किडची फुल शेती करत आहे पारंपरिक शेती करत असताना कुंजीर यांनी शेतात भरघोस प्रमाणात वांगी आणि इतर घेतली होती नंतरच्या काळात बाजारपेठ बदलू लागल्यामुळे काहीतरी वेगळे प्रयोग करावेत अशी जाणीव त्यांना झाली आणि ते पॉली हाऊस मधील ऑर्किडच्या फुलांच्या निर्मिती व्यवसायाकडे वळले पॉली निर्मिती करणं त्यासाठी आर्थिक मदत उत्पादनांची विक्री याबद्दल सुरुवातीच्या काळात कुंजीर यांना कृषी विभागाकडूनही सहकार्य मिळालं आज आपण हा जो प्रकल्प पाहतोय त्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्याचे कष्ट आणि कृषी विभागाची साथ ह्या आपण इथं तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील यामध्ये राष्ट्रीय फलोत्पादन अभियान ही जी योजना आहे ही, ही भारत सरकारची योजना आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येते आणि ते राबवताना या परिसरातील जे काही नवयुवक आहेत जे काही बेरोजगार तरुण आहेत किंवा शिक्षित तरुण आहेत तर त्यांना ह्या शेतीकडे कसं आकर्षित करता येईल की आपण नेहमीच म्हणतो फाय शेती ही नेहमी तोट्याची चाललेली आहे किंवा नेहमीच बाजारभाव हे कोसळलेले असतात पण त्यातूनही आपल्याला मार्ग काढायचा असेल ह्या बळीराजाला जर आपल्याला सुखी ठेवायचं असेल तर महाराष्ट्र शासनाने जे आहे ती जे धोरणात्मक कार्यक्रम घेतला त्यामध्ये हे उच्च तंत्रज्ञान किंवा पॉली हाऊस आपण जर म्हणतो तर याचा फार मोठा प्रसार आणि प्रसिद्ध करणं हे ठरलेलं आहे आणि ते करत असताना आम्ही ह्या परिसरामध्ये आलो आणि ह्या परिसरात आमचे कर्मचारी काम करत असताना की आम्ही युवकांना आकर्षित करण्याच्या दृष्टीने कृषी मित्र म्हणून आज जे आमचे विजयकुंजीर आहेत त्यांचं एक सहकार्य घेतलं आणि युवकांची एक चळवळ आम्ही ह्या पॉलिहाऊसच्या क्षेत्रामध्ये उभी केली आणि त्या चळवळ उभी केली असताना की जवळजवळ ह्या क्षेत्रामध्ये आम्ही शंभर पॉलिओ ह्या परिसरामध्ये आम्ही उभे केलेले आहेत दोन वर्षामध्ये ह्या नुसत्या ह्या गावामध्ये की आपण एक आठ पॉलिओसला अनुदान दिलेलं आहे परिसरात म्हणलं तर आज ह्या वर्षी मी एकोणचाळीस पॉली हाऊसला अनुदान दिले आहे आणि त्या पॉली हाऊसला अनुदान अनुदान दे देताना दहा गुंठ्याला आम्ही चार लाख साठ हजार ते सत्तर हजार या दराप्रमाणे आम्ही अनुदान देतो आणि हे अनुदान देत असताना शेतकऱ्यांची कॅपॅसिटी बघितली जाते की त्यांची स्वतःची आर्थिक क्षमता किती आहे बँकेकडून त्यांना किती पुरवठा होणार आहे हे पाहून आम्ही त्यांना अनुदानाचं हे ठरतो आणि त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शनही करतो पॉली हाऊस हे एक वेगळंच विश्व आहे पॉलीहाऊसमध्ये मातीविना शेती केली जाते सध्या कुंजीर येथे फक्त ऑर्किडचं पीक घेतात ऑर्किडच्या फुलांना सजावटीसाठी आणि औषधांसाठीही वर्षभर मागणी असते ऑर्किडच्या फुलांचा सुगंध आणि रंगरूप यामुळे पॉली हाऊसचं वातावरण कायम फुललेलं असतं गेल्या चार पाच वर्षात राष्ट्रीय फलोत्पादनाच्या अभियानच्या माध्यमातून आपण जे फुलशेती किंवा आज ऑर्किडची फुलशेती आपण पाहतो आहोत तर त्यामध्ये पाहताना की प्रथमतः त्याचं जे रोप आहे किंवा त्याचे जे बियाणं लागणारं मटेरियल आहे किंवा त्याला लागणारं आवश्यक निविष्ट आहे तर त्या कुठून आणायच्या आणि त्या कशा खरेदी करायच्या त्या कमीत कमी दरामध्ये कशा शेतकऱ्याला पोहोचतील याचं पहिल्यांदा मार्गदर्शन केलं जातं त्यानंतर ज्यावेळेस त्याचा प्रत्यक्ष पॉलिओचं व्यवस्थापन सुरू होतं त्यावेळेस त्याचा मजुरीवरचा खर्च कसा कमी होईल पाण्यावरचा खर्च कसा कमी होईल हे त्याला मार्गदर्शन केलं जातं आणि त्यानंतर त्या फुलांचं किंवा फुल त्या ऑर्किडच्या फुलशेतीचं किंवा त्या पिकाचं आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन हे त्यामध्ये फार्मत होतं तर त्याचं अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून तांत्रिक ज्ञान पुरवठा करून आपण त्या शेतकऱ्याला पहिल्यांदा सशक्त असं तांत्रिकदृष्ट्या समृद्ध असा बनवतो आणि त्यानंतर मग निश्चितच त्यादं एक चांगला रिझल्ट असा येतो की ज्यावेळेस त्याचं उत्पादन आज मार्केटमध्ये बघितलं तर विजयकुंजरांचं ऑर्किडची फुलं किंवा ऑर्किडची फुलशेती ही एक प्रसिद्ध झालेला आहे किंवा ह्या भागातली एक पॉलिओची ओळख ही आता राज्यामध्ये तयार झालेली आहे महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद अनवट स्वाद लोकल ते ग्लोबल चविष्ट खाद्य पदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शका वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साध कशी कोट अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे स्वाद गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तर बुद्धी सकाळी सकाळी होते तन मनाची योगा समृद्धी यो व्यायाम पान आणि त्या सोबत गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी आठ वाजता राज्यातील आठवड्याभरातल्या महत्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर कुंजीरी यांच्याकडे गावात वडिलोपार्जित थोडीफार शेती होती पूर्णवेळ शेती करण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी त्या जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली बाजारपेठेचा अंदाज घेऊन पिकांमध्ये वेगवेगळे प्रयोग करायला सुरुवात केली नंतर त्यांना उत्पन्न चांगलं मिळालं शेतीही वाढली आता शेतीमधलेच काही वेगळे प्रयोग करावेत असा विचार करून ते तीन वर्षांपूर्वी पॉलीहाऊसच्या व्यवसायात उतरले आता त्यांच्याकडे स्वतःची सुमारे दहा एकर शेती आहे प्लॅन्टेशन केल्याच्यानंतर ह्याला पाण्याची जास्त गरज होते पाण्याचं नियोजन आणि खताची योग्य मात्रा ह्या ह्या दृष्टीने त्याला आधुनिकपणाने फॉगिंग सिस्टीम केलेली आहे फॉगिंग सिस्टीम केल्याच्यानंतर व्या दिवसातनं एकदा हँड शेवरिंग केली जाते आणि दुपारचं वातावरण तयार करण्यासाठी म्हणजे आर्द्रता तयार करण्यासाठी वरनं फॉगिंग फॉगर्स म तुषार सिंचन बसवलेले आहेत ते चालू केलं जातात आणि वातावरण पूर्ण त्याला क्लायमेट पाहिजे त्यानुसार ते तयार केलं जातं आणि त्याला माल दर्जेदार निघण्यासाठी फुलाची क्वालिटी सुधारण्यासाठी त्याला आठवड्यातनं तीन वेळा एकोणीसशे एकोणीसचा स्प्रे आणि मायक्रोन्यूट्रन्स एकोणीसशे एकोणीस वॉटर सॉलेबल आणि मायक्रोन्यूट्रन्स कॉम्बी टू हे स्प्रे वाट स्प्रेनुसार दोन वेळा आठवड्यातून दिलं जातं अपार कष्ट आणि भरपूर मेहनत घेऊन कुंजीर यांनी आपला पॉली हाऊसचा व्यवसाय करून दाखवला सुरुवातीला त्यांनी नेट हाऊस मध्ये शेती केली पण पाऊस वाऱ्यामुळे त्यात अडचणी येऊ लागल्या कीड आणि पिकावरील रोगांचाही त्रास झाला पक्की पॉली हाऊस बांधल्यानंतर त्यांचा हा त्रास बऱ्यापैकी कमी झाला आहे आता ते फक्त ऑर्किड फुलांच्या उत्पादनाकडे लक्ष देतात आणि पिकांची अतिशय काळजी घेतात त्यामुळे देशभरात त्यांच्याकडची फुलं विक्रीसाठी जातात आणि त्याला चांगला भावही मिळतो हे पीक लावल्याच्या नंतर मला पहिल्या वर्षी एका झाडापासून ऐंशी हजार झाडापासून फक्त एका पर झाडाला प पहिल्या वर्षी दोनच फुलं दिली जातात ह्या झाडानुसार दुसऱ्या वर्षापासून चार फुलं दिली जातात आणि तिसऱ्या वर्षापासून सहा फुलं द्यायला हे झाड चालू झालेलं आहे आत्ता वर्षाला एका महिन्याला ह्याच्यातनं ऐंशी हजार प्लॅटमधनं सहा दोन लाख चाळीस हजार रुपये फुले निघतात आणि ह्याच्यानुसार मार्केट बाजारभावानुसार दहा ते पंधरा रुपयाला एक स्टिक ह्या बाजारभावानुसार वीस बनची बुके बांधला जातो आणि तो मार्केटला पाठवण्यासाठी पाठवला जातो आणि ह्याच्यातनं महिन्याला लाख ते दोन लाख रुपये उत्पन्न मिळू शकतो पारंपरिक शेतीकडून पॉलीहाऊसमधील ऑर्किड शेतीकडे वळलेले श्री कुंजीर यांनी गेल्या तीन वर्षात मेहनतीच्या जोरावर हा व्यवसाय यशस्वी करून दाखवला आहे थायलंडमधून येणाऱ्या फुलांची आणि प्लास्टिकच्या शोभेच्या फुलांची स्पर्धा असतानाही नैसर्गिक देशी फुलांच्या या व्यवसायात पाय रोवून ते उभे आहेत स्वतःची नर्सरीही विकसित करून तिथून देशभरातल्या बाजारपेठांना ते माल पुरवतात स्वत कृषी मित्र म्हणूनही ते कार्यरत आहेत तरुणांनी शेतीच्या व्यवसायात उतरावं पण मेहनत आणि कष्टांची तयारी ठेवायला हवी यश हमखास मिळतं असा विश्वास विजय कुंजीर यांना वाटतो ऑर्किडची के फुलशेती केल्यामुळं ऑर्किडचं हे आयुष्यमान हे सात वर्षापर्यंत आहे ऑर्किडचं आयुष्यमान सात वर्षापर्यंत असल्यामुळं मला बऱ्यापैकी उत्पन्न आता चालू झालेलं आहे तरुण शेतकऱ्यांना विनंती करतो की पारंपरिक शेती करण्यापेक्षा काहीतरी शेतीतून नवीन करून प पैसा कमावण्याचा विचार करा नोकरीच्या मागे पळण्यापेक्षा काय आपल्या शेतीत राबून शेतीत जर आधुनिकपणाने शेती केली तर शेती कधीही कर आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणार नाही आणि शेतीतून उत्पन्न मिळाल्यामुळे आपलं घरही सुधरेल घर सुधारल्यामुळे आपण सुधरू आपला देश सुधरेल हा हे माझ्या शेतकरी बांधवांना आव्हान आहे थेऊरमधील मान्यवर ज्येष्ठ नागरिकांनाही विजय कुंजीर यांच्यासारख्या प्रयोगशील शेतकऱ्यांबद्दल कौतुक आहे ते अशा शेतकऱ्यांच्या प्रयत्नांना प्रोत्साहन देतात आणि शक्य ती मदतही करत असतात ग्रामपंचायतही यांच्यासारख्या अनेक शेतकऱ्यांच्या विविध प्रयोगांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मदत करत असते थिवर हे अष्टविनायकापैकी एक गाव असून पुण्यापासून बावीस किलोमीटर अंतरावरती आहे थेऊरची लोकसंख्या आजच्याला सांगायचं म्हटलं तर साधारण साडेसतरा ते अठरा हजार गावची लोकसंख्या असून गणपतीसाठी दररोज गावामध्ये पंधरा ते वीस हजार भाविक या ठिकाणी येत असतात थेऊरचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे थेऊरमध्ये बारा वर्षापूर्वी पूर्ण थेऊर अंडरग्राऊंड ड्रेनेज केलेलं आहे थेऊरमधील अंतर्गत रस्ते कॉन्क्रीट व पिंग ब्लॉकने केलेले आहेत थेऊरच्या बाबतीमध्ये ग्राम सचिल सचिवालय असून त्या ठिकाणी ग्रामपंचायत ऑफिस मंडल अधिकारी ऑफिस तलाठी ऑफिस पोस्ट ऑफिस आहे थेऊरमध्ये शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर थेऊरमध्ये सहा प्राथमिक शाळा अकरा अंक अकरा अंगणवाड्या आणि एक महा वि विद्यालय आहे त्याचप्रमाणे थेऊर या गावामध्ये जवळजवळ सत्तर टक्के मागासवर्गीय इतर मागासवर्गीय लोकसंख्या असून अतिशय गुन्ह्या गोविंदाने नसतात थेऊरच्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर थेऊरमध्ये जवळजवळ पाच ते सहा बोरवेल आणि विहिरी असून त्या ठिकाणी सहा पाण्याच्या टाक्या आहेत त्याचप्रमाणे शुद्ध पाणी पुरवठ्यासाठी एक आरो प्लॅन्ट असून पाच लि पाच रुपयामध्ये वीस लिटर पाणी व भाविकासाठी एक रुपयामध्ये एक लिटर पाणी देण्याची मुख्य या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे त्याचप्रमाणे थेवरच्या बाबतीमध्ये मंदिराच्या बाबतीमध्ये येण्या जाण्यासाठी लोकांची पार्किंगची कॉन्क्रीट करून करून अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे त्याचप्रमाणे शौचालयाची तसेच या ठिकाणी आठवडे बाजार भरत असून अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची देखभाल केली जाते त्याचप्रमाणे या ठिकाणी नदीकाठी थोरले माधव पेश रमा माधवांची समाधी असून त्या ठिकाणी सुसज्ज अशा त्याच्या बाजूला गावची स्मशानभूमी आहे अशा पद्धतीने थेऊरचा अतिशय चांगल्या पद्धतीने विकास झालेला असून अतिशय सुंदर अशा स्वरूपाचं गाव या मोठा नदीच्या काठी वसलेलं आहे जुने हिट नवे फिट हिंदी गाण्यांचा संगीतमय धमाका तराने पुराने जुनी गाणी देतील दिलासा आणि नवीन गाणी करतील फुल मनोरंजन जिथे हृदयांच्या दारांनी सुरांची जादू तिथे मनाला सुखावणारी सुरेल गाणी कराने पुराने प्रसारण सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता संध्याकाळी पाच वाजता आणि रात्र साडे दहा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर रुचिरा रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर म्हणतात ना धनसंपदा म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडित समस्या आणि त्यावरील तज्ञ डॉक्टरांचा सल्ला पण कुठे तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर थेऊर सारख्या निसर्गरम्य परिसरात कुंजीर यांची पॉलीहाऊस शेती फुलली आहे थेऊरच्या चिंतामणी गणपतीचे आशीर्वाद या परिसरातल्या लोकांच्या पाठीशी कायमच आहेत शेतकरी राजाचे आशीर्वाद मिळत राहिले तरच देशातल्या नागरिकांना उत्तम आणि सकस अन्न मिळू शकतं मनातून असे, इच्छा आन। असेल आणि कष्टांची तयारी असेल तर शेतीत कमी काळातही यश मिळवता उदाहरण विजय यांनी देशापुढे आहे राष्ट्रीय फलोत्पादन अभियान आणि त्या अनुषंगाने जे घटक राबवले जातात फुल शेती असेल हरितगृह असेल किंवा इतर घटक असतील तर त्याचा जास्तीत जास्त फायदा करावा व आपल्या उत्पादनात वाढ करावी त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र शासनाचं नेहमीच धोरण राहिले आहे की उत्पादन खर्चात बचत आणि उत्पादनामध्ये वाढ त्याचप्रमाणे आपला महाराष्ट्र हा पाण्याची उपलब्धता कमी असल्यामुळे कमी पाण्यात जास्तीत जास्त पीक आणणे हे एक आपलं त्यामध्ये धोरण आहे आणि ह्या सर्व धोरणामध्ये uh, निश्चितच राष्ट्रीय फलोत्पादन अभियान ही फार मोठी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे तरी शेतकऱ्यांनी ह्याचा फायदा घेऊन जास्तीत जास्त नियंत्रित शेतीकडे वळावं वा। आणि आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरावी आणि याकरता त्यांना प्रत्येक ग्रामस्तरावर कृषी सहाय्यक आहे मंडळ स्तरावर मंडळ कृषी अधिकारी आहेत तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी कार्यालय आहे याशिवाय या इंटरनेटवरही हॉटनेट नावाचा एक ऑनलाईन तुम्हाला अर्ज कर घेता येईल किंवा त्यामध्ये तुम्हाला माहिती मिळता येईल तर त्याद्वारे आपण निश्चितच माहिती घेऊन अर्ज स सादर करू शकता आणि ह्या एक चांगल्या योजनेमध्ये सहभाग घेऊ शकता महाराष्ट्राच्या प्राचीन लोककलांपैकी एक म्हणजे कीर्तन कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन नवीन विचार आणि नवीन संदेश देण्याचं कार्य केलं जातं वर्षानुवर्षाची ही परंपरा ग्रामीण भागात आजही अत्यंत प्रेमानं आपुलकीनं पाळली जाते गावोगावच्या मंदिरांमध्ये होणारे हे कीर्तन गावातील लोकांना एकत्र करण्यासाठी आणि त्यांच्या विचारांना नवी दिशा देण्याचं माध्यम आहे ग्रामीण संस्कृतीचं हे वैशिष्ट्य आजही चांगल्या प्रकारे टिकून आहे चला या कीर्तनाची एक छोटीशी झलक बघूया गणपती उत्सव साजरा करायचा म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य अरा दैवत गणपती बाप्पांचं पूजन प्रत्येक घराघरामध्ये व्हावं प्रत्येक दारादारामध्ये व्हावं प्रत्येक देवाऱ्या देवाऱ्यामध्ये व्हावं नुसतं देवाऱ्यामध्ये राहून नाही तर प्रत्येकाच्या मना मनावरती गणपती बाप्पांचं पूजन व्हावं ही त्या पाठीमागची भूमिका होती महाराज

शेतांमध्ये पिकलेल्या धान्यापासून तयार होणारं अन्न अतिशय स्वादिष्ट आणि आरोग्यदायी असत राजेगावच्या भेटीत आम्ही अशा स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेतला चुलीवर भाजलेली भाकरी आणि खमंग चमचमीत मटण हे या प्रांताचं वैशिष्ट्य आहे शेतात दिवसभर काबाड कष्ट केल्यानंतर या चविष्ट जेवणाचा आस्वाद घेतला की नवी ऊर्जा आणि आनंद मिळतो या रुचकर जेवणाची चव सोबत घेऊनच आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली झपाट्याने प्रगती करणाऱ्या आपल्या देशात शेतीचं काय होणार आरोग्याचं काय होणार असे प्रश्न नेहमी विचारले जातात छोट्या गावांमध्ये यशस्वीपणे शेती करणारे आणि अख्या देशाला तिथून मान पुरवणारे असे शेतकरी बघितले की मनातल्या सगळ्या शंका दूर होतात आणि एक नवा आत्मविश्वास निर्माण होतो शेतीचा हा समृद्ध वारसा ते आपल्या पुढच्या पिढ्यांच्या हाती सुपूर्त या भावी हाती भारतातल्या निश्चितपणे करतील पिढ्यांच्या शेतीचं भवितव्य अगदी सुरक्षित आहे असा विश्वास मनात साठवून आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया पुढच्या वेळी एका नव्या भागात शेतीतल्या एका नव्या प्रयोगासह भेटूच सह्याद्री वाहिनी प्रत्येक घरासाठी घरातल्या प्रत्येकासाठी